जय जय रामकृष्ण हरी. कटेवरी हात विटेवरी उभा तोच जगाचा पोशिंदा. आणि याच पंढरीत याच भाविकांसाठी सागर डेव्हलपर्स घेऊन आले आहेत भव्य ओपन प्लॉट प्रकल्प, ते सुद्धा दर्शन रांगेच्या अगदी जवळ. इथे पाठीमागे आहे दर्शन बारी. नगरपालिका हद्दीतील नियोजित आराखड्यातील पन्नास फूट डीपी रोड. संपूर्ण प्रोजेक्टमध्ये अंतर्गत street lights, plot demarcation, plantation आणि प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र नळ कनेक्शन. संपूर्ण प्रोजेक्टला तारेचे कंपाऊंड. ज्येष्ठ नागरिकांना बसण्यासाठी बेंचेस. चला तर मग आत्ताच बुक करा मठासाठी किंवा आपल्या हक्काच्या घरासाठी आपल्या हक्काचा प्लॉट, तेही अगदी माफक दरात.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
माढा विधानसभा मतदारसंघात माढा शहराच्या नगराध्यक्ष ॲडव्होकेट सौ मीनल साठे यांची संपूर्ण मतदारसंघात गेल्या आठ ते दहा दिवसांपासून जनसंवाद यात्रा सुरू आहे. या जनसंवाद यात्रेच्या माध्यमातून माढा तालुक्यातील मानेगाव जिल्हा परिषद गट, उपळाई जिल्हा परिषद गट, मोडनिंब जिल्हा परिषद गट, बेंबळे जिल्हा परिषद गट व टेंभुर्णी जिल्हा परिषद गटातील पंचावन्न ते साठ गावात हे जनसंवाद यात्रा पोहोचलेली आहे. या जनसंवाद यात्रेला शेतकरी, मजूर, सुशिक्षित, बेरोजगार, महिला यांचा उत्स्फूर्त पाठिंबा मिळतो आहे. प्रत्येक गावात जनसंवाद यात्रेचे यात्रेचे तोफा, ढोल ताशांच्या गजरात मोठ्या उत्साहात ग्रामस्थांच्या वतीनं स्वागत करण्यात येते. प्रत्येक गावातील महिलांच्या वतीनं मीनल साठे यांचे औक्षण करून त्यांना पाठिंबा देताना त्या दिसत आहेत. या जनसंवाद यात्रेच्या माध्यमातून दररोज सकाळच्या सत्रात पाच गावे व दुपारच्या सत्रात पाच गावे असा जनसंवाद सुरू आहे. सकाळपासून रात्री उशिरापर्यंत गावागावातील महिला, शेतकरी, ग्रामस्थ मोठ्या उत्साहाने जनसंवाद यात्रेची वाट पाहताना दिसत आहेत. या जनसंवाद यात्रेच्या माध्यमातून नगराध्यक्ष साठे लोकांना सांगत आहेत की माढा तालुक्यात गेल्या तीस वर्षापासून लोकप्रतिनिधींनी या तालुक्यातील पायाभूत समस्या सुद्धा सोडवलेल्या नाहीत. त्यांनी तालुक्यात फक्त मंदिरांना सभामंडप प्रत्येक गावात देणे एवढंच काम संपूर्ण मतदारसंघात केलेलं दिसतंय. तरी येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत जनतेने मला संधी दिली तर मी संपूर्ण विधानसभा मतदारसंघामध्ये माढा शहराचा ज्या पद्धतीने सर्वांगीण विकास गेल्या केला त्याच धर्तीवर विकासाचा माढा पॅटर्न संपूर्ण मतदारसंघात राबवू इच्छित आहे. या संपूर्ण मतदारसंघातील जनसंवाद यात्रेस गावागावातील सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, सोसायटीचे चेअरमन, शेतकरी, बचत गटातील महिला यांचा उत्स्फूर्त पाठिंबा मिळत आहे.
गेली अनेक वर्षापासून, तीस पस्तीस वर्षापासून प्रलंबित असलेले प्रश्न जाणून घेण्यासाठी आम्ही जनसंवाद यात्रा माढा मतदारसंघातून सुरू केलेली आहे. महाविकास आघाडीने ही जागा, माढ्याची जागा ही काँग्रेस पार्टीला सोडावी, काँग्रेस पक्षाला सोडावी अशी आमची मागणी आहे. गेले अनेक वर्ष झालं, आम्ही वीस पंचवीस वर्ष झालं महाविकास आघाडीचं काम करत आहोत. गेल्या लोकसभेच्या इलेक्शनला मध्ये सुद्धा आम्ही प्रामाणिकपणे काम करून प्रचंड मताधिक्याने लोकसभेचा उमेदवार आम्ही निवडून दिलेला आहे. त्यामध्ये गणपतराव साठेंचा वारसा हा दुसऱ्या पिढीला आम्ही चालवत असताना जनसेवा ही ईश्वर सेवा हे उद्देश डोळ्यासमोर ठेवून आम्ही जनतेचे कामं करत आहोत. आज साठे गटाचा साठ्यांवर विश्वास, साठे पार्टीवर विश्वास असणारा माणूस माढा तालुक्यामध्ये प्रत्येक गावोगावी आहे. त्यामुळे ह्या विश्वासाच्या जोरावर आम्ही हे इलेक्शन लढू इच्छित आहोत. आज महाविकास आघाडीतून कुठूनही आम्हाला पक्षाची उमेदवारी मिळावी ही आम्ही अपेक्षा व्यक्त करत आहोत.